नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ताजे अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल. तर कांदा आहे उन्हाळ. उन्हाळ कांद्याला पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये आवक आहे 4 क्विंटलची. तर आवक खूप कमी आहे. पुणे पिंपरीत कमीत कमी दर 2800, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 2900. तर जास्तीत जास्त दर इथे 3000 रुपये क्विंटल कांदा विकलाय पुणे पिंपरीत. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी बाजार समिती, कांदा आहे लोकल, आवक 26 क्विंटलची. तर पुणे खडकीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 1200, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1700. तर जास्तीत जास्त दर पुणे खडकी बाजार समितीमध्ये 2200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. पुणे गुलटेकडी बाजार समिती, कांदा लोकल, आवक 5135 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघत आहे पुणे गुलटेकडीमध्ये. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव 2050 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 3100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर चांगला भाव मिळालेला आहे 3100 रुपये क्विंटल. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.